हरिभू तुकाराम पाटील बल्लाळेश्वर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य पाचोरा संस्थापक अध्यक्ष महाखिल भारतीय मराठा महासंघाच्या जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख पाचोरा तालुक्यात पाचोरा पोलीस स्टेशनचे कार्यरत पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब हे ये पाचोरा येथे रुजू झाल्यापासून ते आजपर्यंत भारतीय गुन्हेगारीकडे पाचोरा शहर जात आहे त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना जीव मुठीत घेऊन जगावं लागत आहे त्यासाठी आम्ही वारंवार आम्ही जिल्हा पाचोरा डी असतील डी साहेब असतील एस पी साहेब असतील यांना वारंवार तक्रारी करून स्मरणपत्र दिलेलं आहे तरी देखील जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे मी पाचोर मी असा पवित्र घेतला आहे की आझाद मुंबई आझाद मैदानावर सत्तावीस पाच पंचवीस रोजी दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण मुंबई आझाद मैदानावर करणार आहे माझं असं म्हणणं आहे की आता तुम्ही जरी पाहत आहे मी जरी पाहतोय तर प्रत्येक दिवसाला चार चार घटना कोयता काढत कोणी तलवारी काढते कोणी हत्यार काढते ह्या पाचोरा शहर शांतता प्रिय शहर असताना या अशोक पवार पी आय पाचोऱ्या इथे रुजू झाल्यापासून तर सर्वात जास्त गुन्हेगारी यांच्या कार्यकाळात झालेली आहे असं मी पोलीस महासंचालक साहेबांना पत्राद्वारे कळवले आहे की तुम्ही आपल्या पाचोरा पोलिसांचं व्हेरीफाय करावी कि तत्कालीन पोलीस निरीक्षक आणि पाचोरा आता कार्यरत आज रोजीचे कार्यरत पोलिस यांच्या गुन्ह्यामध्ये तफावत बघावी आणि पुढील काळासाठी पाचोरा कुठे वाटचाल करते आहे वाढीव गुन्हेगारीकडे वाटचाल करते पवार साहेब जर पाचोरात राहिले या काही काळात तर पाचोरा शहर मोठ्या मोठ्या समस्याला सामोरं जावं लागेल नागरिकांना जीव मुठीस घ्यावा लागेल कोणाची चेन हो साखळी चोरली जाते कोणाचं मिसिंग दाखल होते जवान मुली पडतायत हे सर्व घटनेला अवैध कारणीभूत वाळू असेल लाकूड तोड असेल गुटखा असेल आता मागे काही पोलिस ने ए पी एस साहेबांनी गुटक्याची गाडी पकडली हा बी तो तुमच्यासाठी प्रूफ आहे ना मी सांगणे म्हणजे हे महत्वाचा विषय नाही पण दररोज जे घटना घडताय त्यांच्याकडे लेखित आहे पाचरा पोलीस ठाण्याला ते त्यानुसार यांच्यावर पोलीस महानिरीक्षक साहेबांनी तात्काळ बदली करावी कारवाई करावी यांच्यावर अशोक पवार साहेबांवर हे पिंपळ नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवण या पोलीस स्टेशनला कार्यरत असताना यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांना चुकीची माहिती दिल्यामुळे यांनी कर्जदास कसूर केल्या केल्याप्रकरणी यांचं एका वर्षाचं वेतनवाढ स्थगित करण्यात आलेलं आहे तसं मी तुम्हाला पत्र पुरवलेलं आहे तर त्यासाठी यांची अजून एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचा एक वर्ष पूर्ण व्हायला बाकी आहे तरी याच्यात जरी काही असेल तर मी आस्थापना विभागात देखील तक्रार केलेली आहे की यांना वेतन वाढ केली आहे का नाही त्याची पण मी माहिती घेणार आहे आणि तुमच्या मार्फत मी वरिष्ठ अधिकारी गृहमंत्री साहेबांना विनंती करतो की असा या ज्या अधिकाऱ्याचं पाचोरा शहरावर गुन्हेगारीवर नियंत्रण नाही अशा अधिकाऱ्याची तात्काळ मुख्यालय बदली करावी आमच्या पाचोरा शहरात शांतमय हा पाचोरा शहर आहे तिथं कार्यक्षम कर्तव्य दक्ष पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करावी अशी आपल्यामार्फत विनंती करतो